कुस्ती केल्याबद्दल धन्यवाद. समोर एक तुफानी कुस्ती लागते, तुफानी. रितेश गावडे हात वरती कर. रितेश गावडे हा वाटेगावचा पोरगा, गतिमान कुस्तीचा बादशाह आहे, बादशाह आणि त्याच्यावर लढणारा कुणाल पाटील हात वरती कर. कुणाल पाटील गाव त्याचं शिराळा तालुक्यातलं रेड आहे. वारणीला सराव करतो संदीप पाटील वस्तांच्याकडं. राष्ट्रीय पदक विजेते संदीप पाटील वस्तांचा पट्टा. एक चाप, एक चाप, टाळे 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 टाळे. शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूरला सराव करणारा पोरगा विजय झाला. आता मात्र समोर कुस्ती बघा, काळी नांग परिधान केला वाटेगावचा रितेश गावडे, गतिमान कुस्तीचा बादशाह, गतिमान कुस्तीचा बादशाह आहे बघा. बस दोन्ही पोरं लय तुफाने, लय तुफाने. थांबणं त्यांच्या रक्तात नाही, तलवारीच्या पात्यासारखी धार आहे त्या पोरांच्या कुस्तीला. काय कुस्ती लागल्या बघा तो. टाळे करा की जरा, टाळे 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 टाळे. अहो महाराष्ट्रातले ठिकरे कुस्ती जोडले ठिकरे, रोज कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे. धुळा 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 उडायला लागला धुळा. निर्लकांच्या कष्टाचा पैसा, घामाचा पैसा एकही रुपया वाया जाणार नाही याची दक्षता घेतलेल्या. पलीकडे महिला कुस्ती बरोबर सुटलेल्या.
महाराष्ट्र चॅम्पियन कुंडलिक
पब्लिक स्कूलचे मार्गदर्शक एल I C अधिकारी माननीय राजेंद्र इताप सर उपस्थित झाले. अहो कुणाल पाटील विजय झाला, कुणाल पाटील. टाळे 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 टाळे. गतिमान कुस्ती मी मगाशी सांगितलं होतं.
चला, प्रवेशद्वारापासून गर्दी कमी.